shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तीस एप्रिलला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत अक्षय तृतीया. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये या सणाला अतिशय महत्त्वपूर्ण मानले जाते. अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे असा या शब्दाचा अर्थ होतो. या शुभ दिवशी नवीन वस्तूची खरेदी करणे तसेच नव्या कामाची सुरुवात करणे, एखादं शुभ कार्य करणे अत्यंत शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेचा दिवस हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला एक शुभ मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेचा दिवस हा खरेदीसाठी खूप शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी सोने चांदी खरेदी केली जाते. पारंपरिकपणे असं म्हणतात की या दिवशी सोनं चांदी खरेदी केली तर ती आपल्यावर कधीही विकण्याची किंवा मोडण्याची वेळ येत नाही. सोनं चांदी खरेदी केली तर घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि म्हणून या दिवशी सोने चांदीची खरेदी केली जाते. परंतु सोन्या चांदीचे भाव जे आहेत तर ते खूप वाढलेले आहेत. सर्वसामान्य लोकांना सोने चांदी खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणून या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोने चांदी खरेदी नाही केली तरीही चालेल, पण ही एक दहा रुपयांची वस्तू प्रत्येकाने खरेदी करा. जर तुम्ही ही वस्तू या शुभदिनी खरेदी केली तर घरात चहूबाजूने पैसा धनसंपत्ती ही येऊ लागेल आणि फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होईल. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू खरेदी करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ह्या वस्तू तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशीच खरेदी करायच्या आहेत, त्याच्या आदल्या दिवशी खरेदी करून आणायच्या नाहीत. कारण अक्षय तृतीया हा जो दिवस आहे तर हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला एक दिवस आहे आणि याच शुभ मुहूर्तावरती ज्या आहे तर ह्या वस्तू खरेदी केल्या जातात. ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ह्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत. या वस्तूंची आपल्या घरामध्ये या दिवशी खरेदी केली तर लक्ष्मी ही नेहमी आपल्या घरावरती प्रसन्न राहत असते. तर या वस्तू खरेदी करण्यापूर्वी तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते.
तर या दिवशी आपल्याला दोघांची एकत्रित पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की तुळशीपत्र, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतरच तुम्हाला या वस्तूंची खरेदी करायला जायचं आहे. आता यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे कापूस. आपण दिव्यांना जी वात लावत असतो कापसाची, तर जो कापूस असतो तर तो तुम्हाला खरेदी करायचा आहे. अगदी तुम्ही दहा रुपयांचा आणला तरीसुद्धा चालेल. असं मानलं जातं की अक्षय तृतीयेला सोन्या चांदीपेक्षाही या कापसाचं महत्त्व खूप आहे. या दिवशी जर आपण कापूस खरेदी केला तर आपल्या जीवनामध्ये शांती, समृद्धी, सुख, संपत्ती जी आहे तर ती वाढत असते आणि आपल्या कुटुंबाची दिवसेंदिवस प्रगती होत असते. आता हा कापूस तुम्ही खरेदी करून आणल्यानंतर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावता तर त्या दिव्यामध्ये जी वात लावणार आहे तर त्यासाठी तुम्हाला हा कापूस जो आहे तर तो वापरायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे सैंधव मीठ. या दिवशी सैंधव मीठ खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. भौतिक सुखाचा कारक शुक्र ग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्र हे दोन्ही ग्रह त्या सैंधव मिठाच्या संबंधित आहे. आणि आपण या अक्षय तृतीयेला जर सैंधव मीठ खरेदी केलं तर आपल्या घरामध्ये संपत्ती जी आहे तर ती वाढत जाते. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. आता या दिवशी जर तुम्ही सैंधव मीठ खरेदी केलं तर ते तुम्हाला खायचं नाही. दुसऱ्या दिवसापासून तुम्ही ते मीठ स्वयंपाकामध्ये वापरू शकता. फक्त त्याच दिवशी तुम्हाला खरेदी करून लगेच त्या मिठाचं सेवन जे आहे तर ते अजिबात करायचं नाही. यामुळे लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती नाराज होते. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळी मोहरी खरेदी करणं हे सोने आणि चांदी आणण्यासारखे मानले जाते. त्यांना घरी आणल्याने माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि घरात सुख समृद्धी नांदत असते. आता तुम्ही ही पिवळी अगदी दहा रुपयांची आणली तरीही चालेल. पिवळी मोहरी आणायची आहेत, एका वाटीमध्ये ठेवून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे, तिची पूजा करायची आहे आणि एका डब्यामध्ये भरून तुम्हाला तिचा वापर जो आहे तर तो करायचा आहे. आता पिवळ्या मोहरीचे वापर जे आहे तर ते घरातले नकारात्मकता, दारिद्र्य, इडापिडा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. या दिवशी तुम्ही ही मोहरी घरामध्ये खरेदी करून आणली तर तुमच्या घरामध्ये कितीही नकारात्मकता असेल, कुणी तुमच्या घराला कितीही नजरबाधा केलेली असेल तर ती नक्कीच दूर होते. तसेच या दिवशी पितळेची भांडे खरेदी करणे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. यामुळे घरात संपत्ती आणि अन्न वाढते. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कवडी. आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेचा दिवस हा खूप शुभ मानला जातो. सोने चांदी व्यतिरिक्त आपण या दिवशी कवडी देखील खरेदी करू शकतो, कारण कवडी ही लक्ष्मीला खूप प्रिय आहे.
या दिवशी कवडी खरेदी करून लक्ष्मी पूजनात अर्पण केल्याने संपत्ती आणि समृद्धी जी आहे तर ती वाढत असते. तसेच ही कवडी घरात सुख आणि समृद्धी आणते असं देखील म्हटलं जातं. तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. कवडी ही नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी देखील खूप उपयुक्त मानली जाते. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा या दिवशी कवड्यांचा उपाय जो आहे तर तो केला जातो. या दिवशी तुम्ही जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असेल, पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर या दिवशी तुम्हाला अकरा कवड्यांची खरेदी करायची आहेत. यानंतर एका लाल कपड्यामध्ये बांधून देवी लक्ष्मीला अर्पण करून मग ती तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवायची आहेत. असं केल्याने आपल्या घरामध्ये पैसा हा कायम स्थिर राहतो, देवी लक्ष्मी ही देखील प्रसन्न होते. तसेच या दिवशी तुम्ही कवड्यांसोबतच शंखाची सुद्धा खरेदी करू शकतात. ज्या प्रकारे कवड्या लक्ष्मीला प्रिय आहेत त्याच प्रकारे शंख हा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. या दिवशी शंख जर आपण घरामध्ये खरेदी केला तर घरात ज्या काही दुःख, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे धणे. आपण मसाल्यामध्ये जे धणे वापरतो तर तुम्हाला या दिवशी अख्खे धणे जे असतात तर त्यांची खरेदी करायची आहेत. ही धणे सोन्याप्रमाणे मानली जातात. या दिवशी आपण धनाची खरेदी केली तर आपल्या घरामध्ये आपण धनसंपत्ती घेऊन आलो इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. धणे खरेदी केल्यानंतर ना त्यातील थोडेसे धणे हे तुम्हाला एका कुंडीमध्ये टाकायचे आहेत. त्याची तुम्हाला कोथिंबीर जी आहे तर ती उगवायची आहेत आणि ती तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. जर आपण या दिवशी धनाची खरेदी करून ते धणे जर घरामध्ये जर पेरली म्हणजेच एखाद्या कुंडीमध्ये पेरली तर आपली दिवसेंदिवस प्रगती जी आहे तर ती होत असते. आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची देखील प्रगती जी आहे तर ती होत असते. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे चणा डाळ. चणा डाळीला साक्षात भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं. या दिवशी चणा डाळ खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. तर तुम्ही या दिवशी चणा डाळीची देखील खरेदी करू शकता. तर ह्या ज्या काही वस्तू आहेत तर ह्या तुम्हाला अक्षय तृतीयेला खरेदी करायच्या आहेत. सर्वच वस्तू खरेदी करणं शक्य नसेल तर यापैकी तुम्ही एक जरी वस्तू खरेदी केली तरीसुद्धा चालेल. आता या दिवशी फक्त खरेदीच केली जात नाही तर दान देखील केले जाते. या दिवशी दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जो पण व्यक्ती या दिवशी थोडंफार दान करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यात हा भाग्योदय झाल्याशिवाय राहत नाही. या दिवशी तुम्हाला होईल ते दान आवर्जून करायचं आहे. यामुळे तुम्ही अन्नदान करू शकतात, पाणी दान करू शकतात, कपडे दान करू शकतात किंवा मिठाचं देखील दान तुम्ही या दिवशी करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.